अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे गुरुवार, तर सगळ्या स्वामी भक्तांना शुभ गुरुवार. तर निर्जला एकादशी कधी आहे, त्याचबरोबर ह्यावेळेस दो आरती एकादशी आलेली आहे, तर उपवास कोणत्या दिवशी धरायचा, एकादशीची सेवा काय करायची, पितरांसाठी सेवा कोणती करायची, त्याच्या त्याचीच माहिती बघणार आहोत. त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, आता आज गुरुवार आहे आणि ह्यावेळेस एकादशी ही आपल्याला माहिती आहे की पंधरा दिवसातून एकदा एकादशी येते, म्हणजेच महिन्यातून दोन एकादशी पडतात. आणि प्रत्येक एकादशीचं वेगवेगळं महत्त्व असतं, वेगवेगळा अर्थ असतो. आणि प्रत्येक एकादशीला आपण उपवास नाही धरला तरीही सेवा आवर्जून केल्या पाहिजे, कारण एकादशीच्या ज्या सेवा असतात त्या भगवान विष्णूंच्या प्रभावी सेवा असतात आणि एकादशी भगवान विष्णूंना समर्पित आहे. तर आपण भगवान विष्णूंची सेवा केली तर आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होत असते. त्याचबरोबर लक्ष्मी प्राप्ती झाली तर आपली आर्थिक परिस्थिती मजबूत होत असते, आर्थिक कोणतंही संकट आपल्यावर येत नाही, घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यास मदत होत असते. त्याच्यामुळे या सेवा तुमच्या घरामध्ये झाल्याच पाहिजे. तर काही नाही झालं तरी या ग्रंथाचं एक पारायण आवर्जून केलं पाहिजे. याने काय होतं की आपल्या घरातले जे काही पितृदोष आहे तो कमी होण्यास मदत होत असते. तर बघा, ह्यावेळेस दो आरती एकादशी आलेली आहे. आज गुरुवार आहे, तर उद्या शुक्रवार आणि शनिवार अशा दो आरती एकादशी आलेल्या आहेत. म्हणजेच काय तर सहा आणि सात तारखेला, तर सहा तारखेला निर्जला एकादशी आहे आणि सात तारखेला भागवत एकादशी आहे. तर अशा कधी दो आरती एकादशी जर आल्या तर आपल्याला दुसऱ्या दिवशी उपवास धरायचा असतो. ज्यांना एकादशीचा उपवास असतो त्यांनी दुसऱ्या दिवशीचा उपवास धरायचा, कारण पहिल्या एकादशीला द्वादश पडत नसते, म्हणून पहिली एकादश धरायची नसते, दुसऱ्या दिवशीची धरायची असते. कारण दुसऱ्या दिवशी एकादश धरली तर तिला द्वादशी पडत असते, त्याच्यामुळे दुसऱ्या दिवशीचा उपवास धरायचा. म्हणजेच काय तर भागवती एकादशी जी आहे तिचा उपवास आपल्याला करायचा असतो. तर उपवास करायचा, ज्यांना उपवास असतो त्यांनी उपवास करा, ज्यांना उपवास नसतो त्यांनी सेवा मात्र नक्की करा. तर सगळ्यांना माहिती आहे की संक्षिप्त श्रीमद भागवत सातशे श्लोकी ग्रंथ आहे आणि अत्यंत प्रभावी ग्रंथ आहे. ह्या हा ग्रंथ वाचला तर आपल्या घरामध्ये कितीही प्रखळ पितृदोष असू द्या, तो पितृदोष निवारण्यास मदत होत असते, पितरांना गती मिळत असते आणि आपल्याला मग ते परेशान करत नाही. पितरांचा जो त्रास आहे तो कमी होण्यास मदत होत असते. आणि ज्या घरामध्ये पितृदोष असतो त्या घरामध्ये अनेक संकटांना सामोरे जावं जावं लागतं त्या व्यक्तींना घरातल्या, आणि अनेक संकटं घरावर येत असतात, कोणत्याही कार्याला विघ्न येत असतात, कोणतेही काम नीट होत नाही, मग घरामध्ये आर्थिक संकट येतं, आजार येतात, घरात किरकिर, भांडणं, अनेक मुलांचे लग्न न होणं, संतती प्राप्त न होणं, अनेक प्रॉब्लेमना आपल्याला सामोरं जावं लागतं घरामध्ये पितृदोष जर असेल तर.
कारण पितरांचं कुठे ना कुठे ऋण आपल्यावर असतं आणि ते फेडण्यासाठी आपल्याला त्यांची सेवा, त्यांची उपासना, त्यांना वेळेवर त्यांची आठवण काढणं, त्यांना जेव घालणं आपल्याला करावं लागतं. आणि बऱ्याचशा घरामध्ये ह्या सेवा किंवा पितरांचे व्यवस्थित त्यांचा मान सन्मान करत नाही, वेळेवर त्यांची आठवण काढत नाही. आणि मग तुम्ही इतर देवांची किती सेवा केली तर तुम्हाला त्या सेवेचं काहीच फळ मिळत नाही, कारण तर तुमच्या घरामध्ये पितृदोष आहे, तुम्ही पितरांची सेवा करत नाही, त्यामुळे हे सगळे प्रॉब्लेम होतात. आपल्याला लक्षात येत नाही, पण असे काही होत असेल तर समजून जायचं कुठे ना कुठे आपल्या घरात पितृदोष आहे, पितृ आपल्यावर नाराज आहेत. म्हणून पंधरा दिवसातून एकदा, फक्त पंधरा दिवसातून एकदा जर तुम्ही संक्षिप्त श्रीमद भागवताचं पारायण केलं नित्यनियमाने, उपवास नाही धरायचा, फक्त त्याचं पारायण करायचं, तर तुमच्या घरातला जो काही पितृदोष असेल, कितीही पितृदोष असू द्या, तो कमी होण्यास मदत होते. त्यासाठी याचं पारायण महिन्यातून दोनदा आपल्या घरी झालंच पाहिजे. कोणी हे पारायण करू शकतं, महिला पुरुष कोणीही. आणि सगळ्यांना पितृदोष असतात, सगळ्यांना पितृ असतात. जो व्यक्ती जन्माला येतो तो अनेक ऋण घेऊन येत असतो आणि ते ऋण फेड फेडण्यासाठी तो येत असतो आणि ते ऋण फेडता फेडताच पूर्ण आयुष्य संपतं, पण ऋण काय फिटत नसतात. मग आदल्या जन्मी जे काही ऋण असतात ते सुद्धा ह्या जन्मी आपल्याला फेडावे लागत असतात. आपल्याकडून कुठे ना कुठे काहीतरी दोष झालेले असतात, कुठे काही ना काही ना काहीतरी आपल्याकडून गलत झालेलं असतं आणि त्याची परतफेड आपल्याला करावीच लागते. त्याच्यामुळं आपण म्हणतो ना की आपले मन स्वच्छ ठेवायचं, आपली वागणूक स्वच्छ ठेवायची, आपण कोणाला आपल्याकडून त्रास होणार नाही असं वागण्याचा प्रयत्न करायचा. म्हणजे जे काही दोष आहेत कोणाचे आपल्याला लागत नाही आणि सेवा आपण करत राहायचं. सेवा कधीच कोणतीच सेवा वाया जात नाही. भले तुम्ही आज सेवा केली आणि तुम्हाला जर तुम्हाला वाटत असेल की माझं काम नाही झालं तरी त्या सेवेचं व्याजासहित फळ आपल्याला मिळत असतं, पण योग्य वेळ आल्यावर मिळत असतं. तुम्हाला असं वाटत असेल की मी सेवा केली आणि मला लगेच मिळावं, असं होत नाही. कारण आपण काही आपण मागत असतो देवाकडे, पण देवाला माहिती असतं की आपल्यासाठी काय योग्य आहे आणि आपल्या आपल्याला कधी काय द्यायचं आहे. त्याच्यामुळं सेवा करत असताना वाईट विचार, वाईट स्वभाव आपला अजिबात ठेवायचा नाही. कारण सेवा करते वेळेस आपण जे काही करतो, जी सेवा करतो त्याचं फळ कधी ना कधी आपल्याला मिळतच असतं. आणि सेवा करते वेळेस काही मिळवण्यासाठी सेवा न करता निस्वार्थ सेवा केली तर तुम्हाला त्याचं जे काही परिणाम आहे तो खूप चांगला पाहायला मिळत असतो. तर आपल्या घरातले पित्र कुठे ना कुठे बघा, आपल्याला माहिती नसतं, पण मागच्या पिढीचे जे काही पित्र असतात ते कसे वारलेले आहेत, कशाने वारलेले आहेत, त्यांचे आत्मे शांत झालेले आहेत का किंवा त्यांचे व्यवस्थित पित्र घातले जातात का, हे बघून आपण ह्या सेवा करायच्या. कारण कुठे ना कुठे काही ॲक्सिडेंटमध्ये वारलेले असतात, काही अचानक कोणाला काही म्हणजे अचानक मृत्यू येतो, असे वारलेले जर असतील तर अशा व्यक्तींना त्यांचा आत्मा म्हणजे त्यांचा भटकत असतो आणि त्यांच्या आत्म्याला शांती मिळत नाही आणि मग ते पुढच्या पिढीला ते परेशान करत असतात. त्याच्यामुळे आपल्याला ही जर सेवा जर तुम्ही केली आणि तुमच्या पितरांच्या सोबत असं काही होत असेल तर त्यांच्या आत्म्याला शांती मिळते आणि त्यांच्या वाटचालीमध्ये त्यांना पुढे त्यांच्या गती मिळत असते, म्हणजे ते पुढे जात असतात, नंतर आपल्याला मागे ते परेशान करत नाही. त्याच्यामुळे हे पारायण तुम्हाला करायचं आहे एकादशीच्या दिवशी. त्याच्यानंतर रोज सकाळी उठून बघा, आपण उठतो सकाळी, आपण देवपूजा करायच्या अगोदर तुमच्या घरातली जी काही दक्षिण दिशा आहे त्या दिशेला तोंड करून समोर अगरबत्ती दिवा लावायचा, खाली आसन बसायला घ्यायचं आणि पितृस्तुती, त्याच्यानंतर बाही शांती सूक्त याचं पठण करायचं. कारण ह्या पितृंच्या सेवा आहेत, पितरांसाठी ह्या सेवा आहेत आणि अत्यंत प्रभावी ह्या सेवा आहेत. आणि ह्या सेवा जर आपण रोज केल्या नित्यनियमाने तर कितीही पि पितृदोष असू द्या, तुमचे पितृदोष कमी होण्यास मदत होत असते आणि तुमच्या घरामध्ये पित्र घातल्या जात नाही. म्हणजे असं बऱ्याचशा होतं ना की गावाकडे भावकी असती आणि मोठी असती भावकी आणि मग कोणी वारलेलं असतं, मग आपण म्हणतो की मिळवलेलं नाही, आणि ते मिळवलेलं जर नसलं भावकीमध्ये कोणाला तर आपल्याला पित्र घालायला चालत नाही, पित्र घालायला चालत नाही. मग ती जो पित्रांचा जो काही पंधरवाडा येतो त्यावेळेस आपले पित्र आपण त्यावेळेस जेवू घालत नाही त्यांना. पित्र त्यावेळेस धर्तीवर आलेले असतात पण आपण त्यांना जेवू घालत नाही, त्यांचा मानसन्मान आपण करत नाही, कारण तर भावकीमध्ये कोणाला तरी मिळवलेलं नाही आहे, म्हणजे एका पित्रामुळे आपल्या पित्रांचं आपली सेवा होत नाही. तर अशा वेळेस असं काही होत असेल आणि ही सेवा तुम्हाला करायची आहे, अत्यंत प्रभावी ही सेवा आहे, तर नक्की करून बघा आणि त्याचा अनुभव घ्या. कारण तुम्ही सेवा सुरुवात केली तर लगेच फळ मिळत नाही किंवा लगेच त्याचे परिणाम तुम्हाला दिसू लागत नाही. तुमची सेवा कंटिन्यू सुरू असेल तर तुम्हाला त्याचा परिणाम दिसू लागतो, घरामध्ये सुधारणा होते, घरातले प्रॉब्लेम हळूहळू सुटायला लागतात. तर नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.